जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो. शुभ सायंकाळ ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. या थोडा वेळ गप्पा मारायला. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादांनो, जय शिवराय. खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
पहा कसा परिसर आहे. दवाखाना आहे इथे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. पहा, पाऊस पडून गेलेला आहे. पावसाचे पाणी पहा. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा आहे आमचा चेतक चौक. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. श्री गुरूदेव दत्त, श्री गुरूदेव दत्त, श्री गुरूदेव दत्त. श्री गुरूदेव दत्त. श्री गुरूदेव दत्त. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
उचलला तर उचलला, नाही तर मग पुढच्या बुधवार किंवा
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. त्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. काय नाही होणार? हा?
बरेच दिवसांनी दिसला मला.
काय तुम्ही तुमचं ना आमचं टायमिंग जमायला पाहिजे. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
दादा, जेव्हा एक फक्त खान जात आहे.
नाही नाही, मी बनवतोय स्वतः. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद.